नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 21 मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर सध्याचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरतोय. एकच नंबर जोड्या आलेले आहे मित्रांनो बाजारामध्ये, फुल तेजी सध्या बाजारामध्ये. तर व्हिडिओ पूरा बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. काय म्हणता अण्णा जोडीची किंमत?
जोडीचे 60,000.
60,000 रुपये का?
हा,
कशी आहे दादाला जोड?
6 7 8.
सहा सात दाती. चालू आहे बैलगाडी वखरला, सगळ्या कामाला चालू राहणार आहे.
चालू आहे सगळे कामाला चालू आहे सगळ्या.
तर मित्रांनो, सगळ्या कामाला जोडीची गॅरंटी राहणार आहे, बैलगाडी वखरची गॅरंटी राहील. बघू शकता तुम्ही, जोडी एकच नंबर आहे, गावरान जोडी मित्रांनो. इथं काय बाजारामध्ये मागणी लागली का जोडीला?
हा, मागताय 45,000.
45ला मागताय का? आपल्याला किती द्यायची?
50 पर्यंत.
50ला फायनल करून टाकायची. तर मित्रांनो, 50,000ला फायनल होणार आहे जोड. बरोबर.
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे, सगळ्या कामाची गॅरंटी राहणार.
सगळं काम ओके राहत, वक्कर गाड्या बिड्या सगळं.
जोड्या आहेत का घरी आता?
मग आहेत ना दोन जोड्या आहेत.
दोन जोड्या आहेत का? तर मित्रांनो, आपलं सोनगीर गावाचे व्यापारी, जर तुम्हाला अशा बजेट रेंजच्या जोड्या घ्यायच्या असतील 50, 60, 40 हजार, तर अन्नभाऊशी संपर्क करायला.
30,000 पर्यंत पण जोडी भेटतात.
30,000पर्यंत पण जोडी का आपल्याकडं? तर मित्रांनो, अन्नभाऊकडे तुम्हाला 30,000पर्यंत सुद्धा जोडी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अन्नभाऊशी संपर्क करा. आणि जर खेत्यामधून जोड्या घ्यायच्या असतील तरी अन्नभाऊशी संपर्क करा मित्रांनो, तुम्हाला त्या जोड्या घेऊन देतील तिथं बाजारामध्ये. चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. सध्याचे जे बाजार आहे एकदम फुल बाजार भरतोय, जबरदस्त तेजीमध्ये आहे सध्याचे जे बैल बाजार. हा जो महिना आहे मित्रांनो, हा महिना फुल तेजीत राहील बाजार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. क्या शेठ, तू काय म्हणताय? एकच आणला का तुम्ही?
हा, एकच आहे दादा.
काय आहे किंमत वगैरे याची?
23,000.
23,000 रुपये का? कसा आहे दादाला?
6 दादे.
सहा दाती का? अरे वा.
एक दोन दादे.
तो पण आपला आहे का?
आता लय रे बा. गावरान ठेवणार रे, फुल गॅरंटी नाही.
गावरान ठेलारी का? अरे वा. तर मित्रांनो, गावरान ठेलारी फुल गॅरंटीचा आहे, बघू शकता तुम्ही.
वडील नॉर्मल त्याला 36,000.
किती यांची किंमत? याची 36,000 रुपये का?
हा, दोनच दादे रूम मध्ये चालल्या.
अरे वा. तर मित्रांनो, फक्त दादाला दोनच दाती.
त्या
सर्व कामाला चालू आहे मित्रांनो.
फुल गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी राहणार आहे का? अरे वा. काही तर बाजारामध्ये मागणी लागली का?
हा, चालू आहे ना.
जात नाही, जात नाही.
2930.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
8530332613, बबलू भाऊ जानवे.
जाणवे, बरोबर. भैया, खिलारी जोडीची काय किंमत आहे?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये का? कशी आहे भाऊ दादाला जोड? दादाला कशी आहे?
करतात.
करतात आहे का? सर्व कामाला चालू, सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे.
सगळं काम.
तर मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता. 1 लाख रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. शेतकरी का आपण? कुठले आपण?
मंगरूळ, मंगरूळ, मंगरूळ.
मंगरूळची आहे का? अरे बरं. नंबर आहे का तुमचा?
हा, 77739 16004.
बोला बरं. नाव काय दादा तुमचं?
योगेश हिम्मत पाटील.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकरीची जोड आहे, सांगायला 1 लाख रुपये आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, फक्त सांगायला किंमत आहे.
ओ वाल्या.
काय किंमत आहे काका?
25,000 रुपये.
25,000 रुपये का? ही जाती हा?
दोन दात.
दोन दाती का? चालू आहे का कामाला?
चालू आहे कामाला, चालू.
चालू आहे कामाला. कुठले आहे तुम्ही?
मांडळ.
मांडरची आहे का? व्यापारी का तुम्ही?
व्यापारी.
आपला खरेदी विक्री करता का नाही?
हो.
मोठ्या जोड्या पण विकता का?
मोठे जोडे.
नंबर सांगा तुमचा.
9665014786.
नाव काय तुमचं?
बबलू शेख.
बबलू शेठ का? चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला बाजारातील संपूर्ण बाजारातील जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. भैया, काय किंमत याची?
मालक नाही.
त्याची किंमत सांगून देतो, काहीच करू नको.
30,000, 30,000.
हां, 30,000 रुपये का? तर मित्रांनो, 30,000 रुपये सांगायला किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे मित्रांनो, पण त्यांच्याकडं नंबर नाही आहे.
नंबर आहे का?
सोडून घे. बाबा, किती किंमत आहे जोडीची?
जोडी 70,000 रुपये.
70,000 रुपये का? पूर्ण आहे का दादाला?
मग
पूर्ण आहे का? बरोबर. सर्व कामाला चालू आहे का जोडी?
हां,
सर्व गॅरंटी राहील का?
सर्व गॅरंटी, मारणार नाही, करणार नाही.
असं आहे का? कुठले आहे तुम्ही?
उडा ना.
उडाण्याचे आहे का? तर मित्रांनो, आपल्या उडाण्याचे शेतकरी 70,000 रुपये जोडीची सांगायला किंमत आहे. दाताला पूर्ण आहे जोड, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, सध्याचे बाजार जबरदस्त तेच बाजार आहे. अगोदर जी 50ला जी जोडी आता भेटत होती मित्रांनो, तुम्हाला आता 70 किंवा 75,000 रुपयाला भेटेल मित्रांनो. हा जो महिना मेचा जो महिना आहे हा पूर्ण आता तेजीत राहणार आहे मेचा महिना. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सौदे जर आपल्याला इथं बाजारामध्ये पाहायला भेटले तर तुम्हाला सौदे वगैरे पण दाखवणार आहे. आणि जर शेतकऱ्याच्या जोडी आपल्याला पाहायला भेटल्या पण त्यांच्या किमती वगैरे विचारणार. आता काही शेतकरी जवळ मित्रांनो मोबाईल नंबर नसतो, त्यामुळे आपण त्यांचा नंबर घेत नाही. भैया काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे 65,000.
65,000 रुपये का? दाताला कसे आहे?
दादाला पूर्ण
पूर्ण झालेले आहे का? चालू आहे का बैलगाडी वखराला?
बैलगाडी चालू वखर.
वखर बैलगाडी चालू आहे का? बरं. कुठले भाऊ तुम्ही?
हा बिलाडी.
कुठले? बिलाची आहे का?
झोपून पैसे भेटल.
हा, आकलून पैसे आहे का? तर मित्रांनो अगोदर आकलून बघा मग पैसे द्या. कामाची पूर्ण गॅरंटी द्या ना जोडीची. आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का तुम्ही? इथं काय बाजारामध्ये मागणी लागली का जोडीला? बाजारामध्ये मागितली का जोडला?
मागितली ना.
किती मध्ये मागताय?
45ला.
आपल्याला किती द्यायची?
आपल्याला 52-53 ला द्यायची.
52-53ला द्यायची का? नाव काय तुमचं?
बिलाडी.
नाव नाव
नाव दीपक बापू पाटील.
नंबर सांगा तुमचा.
7972496033.
33. चालेल बरं. कामाची गॅरंटी राहील ना?
पूर्ण गॅरंटी, आखून पैसे.
हाकलून पैसे. बरं. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. शेतकरीची जोड आहे, बिलाडीची आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर भावाशी संपर्क करायला विसरू नका. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असे बाजार भरलेला आहे. फुल गर्दी बाजारामध्ये. काय किंमत आहे बैलाची?
45,000.
45,000 रुपये का? किती जाती हा?
6,000.
6 जाती का? अरे वा. किती सांगायला याची किंमत?
सांगायला 45, तू 40 पर्यंत चॅनल थ्रू आला तर अजून 5,000 कमी.
असं आहे का? अरे वा. सर्व कामाची गॅरंटी राहील का? सगळे. कुठले तुम्ही?
विश्वनाथ.
विश्वनाथचे आहे का? नंबर सांगा बरं तुमचा.
7798661311.
11. चालेल बरं. मारक्या बशाची पूर्ण घ्या, सगळी गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. फुल गर्दी मित्रांनो बाजारामध्ये. आपले बेटावद बाजाराचे व्यापारी आलेले आहे मित्रांनो. शेठ काय म्हणता बैलाची किंमत?
30,000.
30,000 रुपये का?
हो.
किती जाती हा?
6 दात आहे.
6 जाते का? बरोबर. कितीला होईल हा फायनल?
27,000.
27,000ला फायनल होणार आहे.
हो.
तर मित्रांनो 27,000ला फायनल होणार आहे. बेटावद बाजारचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे तुम्हाला जोड्या पण पाहायला भेटतील मित्रांनो 40, 45, 50,000 पर्यंत.
शेठ, तुमचा नंबर सांगा.
9545 367448.
9545 367448. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. बाजारामध्ये जबरदस्त जोडे आलेले मित्रांनो. हो, काय किंमत आहे जोडीची?
91.
91,000 रुपये का? कुठले आपण?
नाही आवडत.
न्याडोचे आहे का? कशी आहे दादाला?
6 7.
सहा सहा सात आधी का? तर मित्रांनो, सहा सात जोडे, कामाची पूर्ण सहा सात जोडे, सहा सात जोडे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मोठ्या मापाची जोड आहे. शेतकरी का व्यापारी? किती एका जोड आणली का तुम्ही? नंबर सांगा बरं तुमचा.
97 66 68 40 22.
40 बोल. काय किंमत आहे भाऊ जोडीची?
जोडी ना 48,000 रुपये दादा.
48,000 रुपये का? कशी आहे दादाला हे?
दाताला करदा दादा.
करता ते कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, पूर्ण गॅरंटी दादा.
आणि एकट्याची किती आहे?
याच्यावाले 28,000 रुपये दादा.
याची 28,000 रुपये.
हा, आपण करदाता.
किती आहे दादाला? याची पण कामाची पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी.
कुठले आहे तुम्ही?
8 0.
आडसूनची आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा.
हा, 93 59 66 08 33.
नंबर 93 59 66 08 33. बरोबर, आपण खरेदी विक्री करता का?
हो, 2 रुपये.
तर मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
2 मिनिटं कॉल करा सगळे.
काय किंमत आहे हो जोडीची?
65,000 भाऊ.
65,000 रुपये का? कुठले आहे तुम्ही?
हा खर्च दोंडाईचा,
कुठले? दोंडाच्या खर्द्याचे आहे का तुम्ही? बरं,
दोंडाईचा खर्च.
कशी आहे जोड दाताला?
दादा
पूर्ण झालेली का? बरं, सर्व कामाला चालू आहे का?
सगळं कामाला गॅरंटी, पूरी गॅरंटी.
कामाची गॅरंटी राहील, फुल गॅरंटी राहणार आहे कामाची. आपण शेतकरी का?
शेतकरी दादा.
शेतकरी का? नंबर आहे का दादा तुमचा?
हां, 9970 80 05 34.
बोला बरं. हां, नाव काय तुमचं?
पृथ्वीराज सिंगिरासे खर्द.
गिरास आहे का? कर्ज आहे का? तर मित्रांनो, आपलं दोंडाईचा खर्द्याचे शेतकरी आहे. जोड वगैरे बघू शकता, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करा. गॅरंटी राहील मित्रांनो.